Audio Jungle. Audio Jungle.
तुमच्या हातातलं पेपर खाली घ्या.
मी सलाउद्दीन शेख, लोक बचाव कृती समितीचा निमंत्रक. आज सोलापूर शहरामध्ये पूनम गेट येथे आंदोलन करण्यात आले की ईव्हीएम हटाव आणि बॅलेट पेपरवर मतदान. गेले अनेक वर्षापासून महाराष्ट्रात वेगवेगळ्या विभागामध्ये या प्रक्रियाचं आंदोलन प्रक्रिया सुरू आहे, पण या सोलापूर शहरामध्ये या तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. येणारे 3-4 वर्ष कुठलाही मतदान नसताना आम्ही आंदोलन सुरू केले गेले 3 वर्षापासून आणि 3 वर्षानंतर या मतदानाची प्रक्रिया बॅलेट पेपरवर व्हावं. अनेक ठिकाणी महानगरपालिकाचे, जिल्हा परिषदचे घोटाळे समोर आलेले आहेत. मतदान प्रक्रियामध्ये काही घोटाळे झालेत, काही ठिकाणी ईव्हीएम मशीन तोडण्यात आली, काही ठिकाणी ईव्हीएम मशीन फोडण्यात आली, तरी पण या शासनाने आतापर्यंत लोकांची दखल घ्यायला तयार नाही. याकरता लोकातूनच आंदोलन उभा करणे आणि यापुढे तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन उभा करणार आहेत. या ईव्हीएम मशीनच्या विरोधात तोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहणार. बाजूच्या शेजारच्या राज्यामध्ये बॅलेट पेपरचे मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर महाराष्ट्रामध्ये येणारे कुठलाही इलेक्शन असू दे, बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावा. देशाच्या राष्ट्रपतीचं मतदान बॅलेट पेपर होत आहे, उपराष्ट्रपतीचं मतदान बॅलेट पेपर होत आहे, लोकातील निवडून झालेले लोकांनाही बॅलेट पेपरवर मतदान पाहिजे. या मुख्य मागणी घेऊन आज दिवसभर आम्ही या पूनम गेटला आंदोलन करत आहे. कृती समितीचे संपूर्ण कार्यकर्ते येणारे 3 वर्षा हे एकमेव ध्येय धोरण ठेवून आंदोलन करणार की येणारे महानगर इलेक्शन जो काही इलेक्शन असेल बॅलेट पेपरवर झाला पाहिजे. बॅलेट पेपरवर न झाल्यास या कृती समिती गल्लीपासून दिल्लीपर्यंत आंदोलन करण्याची तयारी ठेवलेली आहे.
आमच्या समितीचं नाव घ्या.
मी मनीष गायकवाड, जनहित सेवा पक्षाचा अध्यक्ष. मी लोकशाही बचाव कृती समितीला आज माझा जाहीर पाठिंबा देत आहे. यांच्या आंदोलनाला माझा जाहीर पाठिंबा आहे पक्षाच्या वतीने. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी पण गेल्या महानगरपालिका इलेक्शनमध्ये 22 प्रभागामधून निवडणूक लढवलेली आहे. तर आमच्या प्रभागामध्ये ड भागामध्ये ड मशीनवरती टोटल 1600 मताचा फरक जाणवलेला आहे. त्यासाठी कोर्ट मॅटर चालू आहे. परंतु ह्याच्यावर हे सिद्ध होतं आहे सरळ सरळ की मशीनमध्ये घोळ करता येते, मशीन ही चुकीची माहिती देते. त्यामुळं आमचा असा आग्रह आहे की येणाऱ्या पुढच्या कुठल्याही इलेक्शनमध्ये ही ईव्हीएम हटली पाहिजे. त्याशिवाय आम्ही शस्त बसणार नाही. आणि जस्ट फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये काही ग्रामपंचायत इलेक्शन्स होते, सांगतो मला, जाणूनबुजून राज्य सरकारने ह्या निवडणुका 6 महिने लांबणीवर टाकल्यात. का? कारण का मशीन सेटिंग करायची त्यांना वेळ पाहिजे का त्यांना, त्यासाठी ते पुढे ढकललेत का? तर त्या आमचा सरळ सरळ आरोप आहे, ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा होत आहे, हे सरळ सरळ उघड आहे. त्या ईव्हीएम हटाव, देश बचाव, लोकशाही बचाव हा आमचा नारा आहे.
मी कामगार संघटनेचा जिल्हा प्रमुख शिवसेना आणि हे आपला कृती समिती ईव्हीएम मिशनमुळे घोटाळा झाला या सगळीकडे माहीत झाला, परंतु एकाचा खासी वाहनात आणि मॉलमध्ये डाब्यावर ईव्हीएम मिशनवर मतदान केलेल्या मतपेटी सापडत्या. ह्या सगळ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्याच मिशनमध्ये घोटाळा करून ह्या पक्षाने निवडून आलेला आहे. ह्या गद्दार या पक्ष आणि जवळजवळ बॅलेट पेपरवर मतदान करावं, त्यांचा जर गांडी दम असला तर बॅलेट पेपरला आणि मतदान करून दाखवावं सरकारनं. हे फडणवीस सोडा, आपा सोलापूर जिल्ह्यामध्ये अख्खा महाराष्ट्रामध्ये बॅलेट पेपर हे मतदान घेऊन दाखवा आणि 4 सुद्धा सीट येणार नाही, असं आमच्या कृती समितीच्या वतीनं आम्ही मागणी करतो सरकारला.
देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ. पत्रिकेवर मतदान झालंच पाहिजे, मतपत्रिकेवर मतदान झालंच पाहिजे, मतपत्रिकेवर मतदान झालंच पाहिजे.
भारत माता की जय, भारत माता की जय. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
लोकशाही बचाओ.
बॅलेट पेपरवर मतदान बॅलेट पेपरवर मतदान बॅलेट पेपरवर मतदान
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे मोदी सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ,
मोदी सरकार होश में आओ.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, भारत माता की जय, भारत माता की
लोकशाही बचाओ, लोकशाही बचाओ.
जय.
अरे तानाशाही
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही
हुकुमशाही हुकुमशाही
नहीं चलेगी,
नहीं चलेगी.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ,
लोकशाही बचाओ,
लोकशाही बचाओ.
भारत माता की भारत माता की हुकुमशाही सरकारचा निषेध असो, हुकुमशाही सरकारचा
जय, जय.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
हुकुमशाही सरकारचा भारत माता की ईव्हीएम हटाओ,
जय.
लोकशाही बचाओ,
ईव्हीएम हटाओ,
लोकशाही बचाओ.
बॅलेट पेपरवर मतदान बॅलेट पेपरवर मतदान
झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बॅलेट पेपरवर मतदान ईव्हीएम हटाओ,
लोकशाही बचाओ.
ईव्हीएम हटाओ.